निसर्ग पर्यावरण सामाजिक हक्क संस्थेचा दिनदर्शिका प्रकाशन सोहळा शहापूर येथे उत्साहात पार पडला. या कार्यक्रमाला प्रमुख पाहुणे म्हणून भास्कर जाधव, माजी अध्यक्ष, भारतीय जनता पार्टी शहापूर तालुका, तसेच दीपक बोंबे, अध्यक्ष, दक्षिण मंडळ, भारतीय जनता पार्टी शहापूर तालुका उपस्थित होते. कार्यक्रमात भास्कर जाधव यांनी संस्थेच्या कार्याचे कौतुक करत संस्थेला पुढील वाटचालीसाठी शुभेच्छा दिल्या. संस्थेला जेव्हा कधी गरज भासेल तेव्हा मला हाक द्या, माझे नेहमीच सहकार्य राहील, असे आश्वासन त्यांनी यावेळी दिले. यावेळी संस्थेचे संस्थापक अध्यक्ष शंकर भोईर, संस्थापक उपाध्यक्ष जयवंत तारमळे, शहापूर तालुका अध्यक्ष दत्तात्रय बरोरा, उपाध्यक्ष काळूराम तारमळे, संस्थापक सचिव कृष्णा फरडे, किन्हवली मध्यवर्ती कार्यालय अध्यक्ष तातू हरड यांच्यासह संस्थेचे पदाधिकारी व सदस्य मोठ्या संख्येनं उपस्थित होते. संस्थापक अध्यक्ष शंकर भोईर यांनी उपस्थित पदाधिकाऱ्यांना मार्गदर्शन करत संस्थेच्या उद्दिष्टांवर प्रकाश टाकला. या कार्यक्रमाचे सूत्रसंचालन संस्थेचे सचिव कृष्णा फरडे यांनी केले. प्रसाद भोईर, Shabdkranti News.
सर्वांना नमस्कार. आज या ठिकाणी निसर्ग पर्यावरण सामाजिक संस्था, ज्यांनी ही संस्था काढली शेतकऱ्यांसाठी, समाजासाठी, त्यांचं सर्वात प्रथम मी अभिनंदन करतो आणि आभार व्यक्त करतो. आणि या आजच्या दिवशी या सामाजिक संस्थेच्या नवीन वर्षाच्या वर्षी दरवर्षीप्रमाणे दिनदर्शिका याचं उद्घाटन कार्यक्रम आयोजित केलेला आहे. या कार्यक्रमासाठी या निसर्ग सामाजिक पर्यावरण संस्थेचे अध्यक्ष, संस्थापक, त्याचप्रमाणे सर्व त्यांचे सहकारी असतील, सर्वांच्या तर काही नावं घेत नाही, खारीक साहेब असतील, आप्पा असतील, फरडे काका असतील, आमचे दक्षिण मंडळाचे अध्यक्ष दीपक शेठ बोंबे असतील आणि त्यांचे सर्व सहकारी. खरोखरच या संस्थेबद्दल बोलावं तेवढं शब्द कमी पडतील, कारण मी आता या ठिकाणी ज्यावेळेस आलो त्यावेळेस बघितलं तर एकही असा माणूस नाही या संस्थेमध्ये का तो तरुण असेल, जे प्रत्येकजण साठ वर्षाच्या पुढेच असतील आणि एवढी त्यांच्यामध्ये ऊर्जा शक्ती आहे का समाजासाठी काहीतरी केलं का पाहिजे, माझ्या शेतकऱ्यांसाठी काहीतरी केलं पाहिजे. त्यांची चळवळ सतत तीनशे पासष्ट दिवस मी बघतो. आप्पा असतील, फरडे काका असतील, बाळासाहेब खारीक साहेब असतील, अध्यक्ष संस्थापक असतील, त्यांचे सहकारी असतील, नेहमी मी सोशल मीडियाला बघत असतो. माझ्या शहापूरमधील जनतेसाठी, शेतकऱ्यांसाठी काही ना काही त्यांची धावपळ, ते पंचायत समिती असेल, तहसीलदार ऑफिस असेल, पोलीस स्टेशन, त्यांना न्याय देण्यासाठी ते धडपड असतात.
खरोखरच त्यांच्याकडून फार शिकण्यासारखे. जरी या ठिकाणी या ठिकाणी उपस्थिती कमी असली तरी मी समजेल जरी एक पन्नास माणसं या ठिकाणी आपली सर्व सामाजिक सदस्य असतील तर मी समजेल पाचशे लोक या ठिकाणी उपस्थित आहेत. ते नेहमीच प्रत्येकाला मान देण्याचा प्रयत्न करत असतात. प्रत्येक या संस्थेमध्ये राजकारण ते आणत नाहीत, सर्व पक्षाच्या लोकांना ते आमंत्रित करत असतात, कारण सर्वांची गरज सामाजिक काम करत असताना सर्वांची गरज भासते आणि ते या संस्थेमध्ये राजकारण न आणता जनतेला न्याय कसा देता येईल यासाठी प्रयत्न करत असतात. आणि मी जास्त काही न बोलता त्यांना या ठिकाणी शब्द देतो, आपण जे काम करता, चांगलं काम करता समाजासाठी, ज्या ज्या वेळेस आपल्याला केंद्रीय मंत्री माजी कपिल पाटील साहेब असतील, मी असेल, दीपक शेठ बोंबे असतील, आपल्या भाजपमधले जे पदाधिकारी असतील, त्यांची जी जी गरज आपल्याला भासेल सामाजिक कार्य काम कार्यक्रमासाठी, सामाजिक कामासाठी, तर आम्ही नक्कीच तुमच्या पाठीशी उभे राहू असे मी तुम्हाला आश्वासित करतो. या ठिकाणी आपण आम्हाला बोलवलात, आम्हाला मान सन्मान दिलात, त्याबद्दल धन्यवाद. Thank you.